दाखव दाखव दाखव. हा बघू शकता तुम्ही, या मॅडमनी पाडलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आज आम्ही असंच रानात फेरफटका मारायला आलो आहे. सगळी गँग आहे आणि आंबे शोधायला आलो. यंदा आंबेच नाही, परंतु एक या झाडावर आंबे दिसत आहेत, तर बघूया आंबे. तर बघू, असाच एक फेरफटका मारू, आंबे करवंद कुठे मिळत आहेत काय, तर चला बघूया.
ओ वाचला वाचला काका वाचला, थोडं थोडं वाचतंय.
आलं वाटतं.
ओ हो.
थोडकासाठी एक कट आउट.
मारला.
दाखव दाखव दाखव. हा बघू शकता तुम्ही, या मॅडमनी पाडलेला आहे.
नाही, चला आता एका आंब्यावर 4-5 आंबे भेटले. आता दुसऱ्या आंब्यावर गोड आंबा. हा खूप गोड आंबा, छोटासा आहे पण खूप गोड आंबा लागतो, त्याच्यामुळे त्याचं नावच ठेवलं आहे गोड आंबा. आणि भरपूर असं येतो, आंबे खूप असतात, किती जण येऊन जातात त्याच्यावर आंबे घेऊन, तरी पण आंबे काही कमी होत नाही त्याच्यावरचे. रस्त्याने चल रे सर, तिकडं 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 तोच रस्ता आहे. पहिला इथं पूर्ण शेती असायची, नाचणी वगैरे, आता काय सगळा जंगल झाला आहे. बघूया.
अटकली अटकली. जंगल सफारी चालले.
आता जंगलातून जायचं आहे आम्हाला दुसऱ्या आंब्यावर.
निघालो.
अरे हा बघ, इथून रस्ता होता ना.
येडी आहे.
चल चल, हे बघ ध्रुवी बरोबर रस्ता काढते. मोक्षा, आंबा खाल्लास काय?
हो.
कसा लागला? गोड होता ना? हा, म्हणूनच त्याला गोड आंबा म्हणतात. त्या आंब्याचा आंबा गोड लागतो एकदम.
काट बघा रे. तुम्ही राहा तिकडे.
हा बघ, इथून रस्ता होता सरळ.
हो, तोच तिथूनच.
मी तेच सांगत तुला. चल चल चल.
मी मार्ग रे मार्ग.
पहिली इथे आमची नाचणी असायची मस्त. काय पाहिजे तुला? काजूची बी भेटली. चला बघूया मिळते काय.
सपाटावर आले. इकडं साठ्यानं मारत असेल.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ कसं खातंय बघ आंबा, हा बघ माकडं.
दाखव ऋतू, दाखव. हे ऋतू.
बघू दे कसं लागतंय.
मस्त गोड गोड आहे.
मस्त गोड गोड आहे ना.
आता समजलं गोड आंब्याचा भेद.
गोड आंब्याचा आंबा गोड.
गोडा.
आंब्याकडे आलो. आमची जी आंब्याची कलम आहेत तिथे आम्ही आलो आता. इथे खाली
हो पक्का कुठं आहे?
काय आला? मम्मी कुठं राहिली? काठी कुठं टाकलीस? काठी आणलीच नाही ना? जाऊ दे चल,
राहिली तर बाबांची काठी होती.
जाऊ दे, चल चल खाली चल. हां ये, हां इकडे खाली आलो आम्ही.
काकी, पाण्याची बॉटल आहे तुमच्याकडे?
यांनी भरपूर आंबे आणलेत वाटतं जमा करून.
पप्पा, मला उचलून घ्या.
नको, तो आपला नाही आहेत आंबा.
कुठं? आपला नाही झाड.
चल आपले आपले खाली आहेत, चला तिकडे काढूया आपण.
मला यायचं.
सावकाश सावकाश धावू नको.
मामी आलेली आहे तर.
कुठे आहेत आपले आंबे? हे सगळी नवीन लागवड आंब्याची. तू इथून खाली आहे हा रस्ता. आम्ही आमच्या आंब्याकडे आलोय, पण यंदा काय यंदा खायला पण अजिबात आंबे नाही भेटले आम्हाला, कारण गेल्या वर्षी भरपूर आंबे होते ह्या झाडांवर, दोन आंब्यावरून.
पप्पा, तोतापुरी आंबा.
यंदा अजिबात एक पण आंबा दिसत नाही. कप ना आवाज कमी कर. हां, तुला काय खराब आंबा भेटला, तो खराब आहे.
मोये मोये.
बाबा एक पण आंबा नाही रे.
बाय.
गेल्या वर्षी असे जवळजवळ आंबे लागले होते असे. हे काजूची झाडं आमची. मग
आपली
आहेत काय? हवं एक दोन आंबे आहेत ना फक्त. गेल्या वर्षी भरपूर होते. ए ध्रुवी, तू चढू नको,
तो बघा, तो तुम्ही चप्पल घातले.
तस का नको.
थांब, नको काढू नको, राहू दे, होईल तो.
कच्चा आहे तो.
कच्चा आहे, राहू दे.
अ 5-6 आंबा आहेत.
पाच सहा आंबे आहेत फक्त ना. गेल्या वर्षी भरपूर होते, यंदा काहीच नाही.
हे बघ इथं आहे.
तो आपला नाही.
उभ्याला बसलाय.
तो बघा, वरती एक आहे.
इथं बघ रे,
हे बघ इकडं पण आहे तो.
तर त्या ह्यांचा आहे.
कुठे आहेत?
बट ए, ते बघ, तो बघ, तो बघ.
तो बघ तिथे एक आंबा आहे, बघ कुठे आहेत काय थोडेसे.
वरती आंबा आहे.
ते बघ.
हे बघ इथं दोन, इथं दोन, तीन आहेत.
हे बघ, हे 2 4 4 एक आहे तिथं.
हां हां,
तो तिथं
तरी पण यंदा कमीच आहेत.
चप्पल बघ.
गेल्या वर्षी भरपूर होते आंबे.
आंब्याचं हे मस्त आहे ना.
काकी समोर व्हिडिओ काढतो.
हा गेला काढू.
काढ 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 तो काढला.
काढू हा किडला. कीड लागली हो आंब्याला.
हां, यंदा काय समजलं, यंदा भरपूर आलेत रे, पण ते पावसाळ्यात पिकतात, एवढं लवकर नाही पिकत ते.
नाही, मे महिन्याच्या एंडिंगला
एंडिंगला किंवा पाऊस आल्यावर पिकतात ते. आलू आलू
आम्ही काढून घेऊन जाऊ आणि आपण उसरी बनवून ठेवू.
काय नाही, काले होतात ते.
ते काळे होतात, पिकल्यावरच ते चांगलं लागतं.
आलूची उसरी, सॉरी आलूची नाही,
भरपूर आहेत, बापरे कितीतरी आहेत.
आल्याची
आल्याची उसरी.
अरे बापरे, पूर्ण भरलं आहे झाड,
पण चालले हो.
भरपूर आहेत आंबे. तर नाही भेटले,
पाटा पाटा
हे काय कच्चे आहेत ह्यांचा काय.
पण मस्त जंगल सफारी झाली मस्तपैकी.
हा हे बघ एका फांदीला
चला इथे वर जाऊन करवंद भेटतात का बघूया, नाही तर मग घरी जाऊया. मस्त जंगल सफारी झालेली आहे आमची.
आंबे नाही भेटले का? पाकिट लागलं ना.
काय झालं
जांभळं पण नाही भेटले, करवंद पण नाही.
यंदा? जांभळं पण नाही, जांभळं भेटतील जांभळं, पण ते इथं नाही, त्या साईडला जावं लागेल आपल्याला.
हे असंच आहे पाण्याच्या खाली.
असं असं आणि असं. एक दोन.
वरती कलमात गेला असेल.
हे आपण करूया ना.
मे महिन्याच्या सुट्टीची मजा ह्या दोघी जणी घेत आहेत. <laughs>
असं ना दोघींना पाहिजे. आपण पिकलेली काढू
इथं आहेत करवंद, पण कच्ची आहेत अजून.
नाही.
काटा आहे.
गाणीले एक नंबर सगळे पिकलेले.
कुठे इथं पिकलीत? इथे पिकलीत? बघूया किती मिळत आहेत ते थोडीशी.
काटत नाही नुसतं पाय द्या. इकडं हे काटे आहेत हा.
अजून
अरे अरे इकडे जायचं ना.
तसं का
एक अजून 10 दिवस जातील का पिकायला करवंद चांगली?
तास काढ.
मधी मधी पिकलीत, जास्त नाही पण थोडी थोडी आहेत.
ओ मोठी करवंद पडली,
आव.
लागली काटे.
हे बघ,
धर मग.
तू न्यायचा चालीस तिकडून शायनिंग मारायला.
हे पान घे, पान घे, चल पान घे, पान घे, पान घे, बघूया किती मिळतात ते.
कसला घेऊ पाय जाजूचा घेऊ जाजूचा.
गोड आहे
हे बघ पडला सगळा.
धर, कसं आहे सांग मला खाऊन.
ओके.
खा नाही पटकन, एवढं कुठे चिक्काड.
गोड आहे.
भरपूर भेटली वाटतं इथं.
ते जाम आहेत.
हे बघ, लहान लहान एक एक हे घे, पान घे.
खायापुरती भेटली ना बस.
खाण्यापुरती भेटली बस झाली. इथं वरती आहे. संस्कार, हा पकड मोबाईल, मी तुला काढून देतो. पकड असं. बाय उठ दुबे, उठ, काढतो मी. उंच वरती आहेत भरपूर, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे. हातात नाही लागत. बंद करतो ना, हात काढतो मी तुला.
काका, असा फोटो काढा करवंदाचा.
घरी चाललोय. थोडेसे आंबे आणि करवंद भेटले, पण यांनी लोकांनी खूप मजा केली. मजा आली ना?
हो.
करवंद किती भेटली?
खूप म्हणजे थोडीशी भेटली, पण चांगली होती.
थोडीशी.
एवढी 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 भेटली.
आंबे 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 मस्त लागले ना गोड?
हो.
यंदा खूप कमी आहेत, तरी पण मजा आली. आता घरी चाललोय.
मला वारका भेटला.
चला, छोटासा व्हिडिओ होता हा जंगल सफारीचा आमचा, पण मजा आली. चला, भेटू असंच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.